शिंगम बेडा ग्रुप बदलापूर फक्त बैलुरी सर डावी दोन बादल्या एकवीस हजार होते, त्यांना या ठिकाणी पूर्ण बक्षीस जोड झाले. आई गावदी प्रसन्न आद्विका कृष्ण ठाकरे कल्याण कामा आणि आई गावदी प्रसन्न यश दीपक शेठ मालुसरे रत्न हरण्या ग्रुप लोणिवली यांना जोड झाले. श्री मराई प्रसन्न डोने वांगणी. आणि विलास शेठ खरे फणशीपाडा अंबरनाथ या ठिकाणी आगमन झालेले, त्यांचं देखील सज्ज स्वागत करतो आपण याचं.
येनगाव यांचा अर्जुनना सम्राट विजय झाल्याबद्दल आलोससाठी शंभर रुपयाला आभार, धन्यवाद.
आणि स्वर्गीय जय श्री भरतशेठ मात्र चिचपाडा कल्याण विरोध गावदी प्रसन्न राजरोजा शेळके डेरवली पनवेल. जाऊ द्या गाडी, चला पाहिजे. हा चला बारणेवाले आपले बैल जाऊ द्या. नावडेवाल्याचे बैल निघालेत, राया निघाला पालण्यासाठी. बघा बघा बिंदोरची महत्वपूर्ण गाडी सुटते पायथ्यावर ना. खुटारीकरांचा सोन्या पालणार इकडं तिकडं सुंदर अशी गाडी आहे बघा. बिंदोरची महत्वपूर्ण गाडी सुटते पायथ्यावरून, लक्ष द्या.
बघा जरा एकोणीस नाव आहे मरय प्रसर स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोने वांगणी फक्त बैलुरी सर डावी दोन बादले अकरा हजार बरोबर रकावेत.
श्रावणी श्रीराम पालांडे डोणे गावनी विरुद्ध आद्या किशोर बागडे होमगाव आणि पार्थ नितीन शेठ धुले चोरावले. नोंदणी आता घेऊ नका जमून हो रोशन.
बंधू ग्रुप डोने आपण जरा स्टेजवर या आणि आपण नाव फिरवलं, आपण एकच गाडी काढायची. लोणी लोणांची गाडी तयार आहे.
गाडी बघा बिंदोरची कृपया. तिकडे संजय राजा, इकडे राणा आणि सोन्या, अतिशय सुंदर.
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
आणि खुश खबर बघा, त्याला एकोणीस जणा बिजोल आला होता. मराई प्रसन्न स्वर्ग करण विजयश्वर कोरडे ढोणे वांगणी फक्त बैलरी सर डावी दोन बादले अकरा जरा जोर झाले. अन्वी शरद झुके कोली कोपर.